समोर नतमस्तक होतो आणि ते उपस्थित असलेले माननीय श्री साहेब, सन्माननीय रेळेकर, त्याचप्रमाणे माननीय जोशी वहिनी, इथे जमलेले सर्वच देवस्थानचे विश्वस्त आणि मान्यवर बंधू भगिनींनो आणि बऱ्याच दिवसापासून आनंद, मी बऱ्याच काळानंतर त्यावेळेला मी आता जसं सांगितलं आपण ताजमध्ये राहायला होतो, त्यावेळेला दर्शनाला परशुरामाच्या आलो होतो आणि त्यानंतर परशुरामांच्या कृपेने मला या देशातील आणि सत्तेतील अनेक पद मला मिळाली. अनेक ही कृपा परशुरामाची मी समजेन. मी राज्यातली तर बहुतांश मंत्रीपद, मुख्यमंत्री, विरोधी पक्ष नेता, दोन्ही सभागृहातील सदस्य, मग केंद्रामध्ये राज्यसभा, लोकसभा आणि मंत्री अशी सर्वच पदं मिळाली. त्याचं श्रेय मी आमच्या परशुराम देवाला देतो. हा इतिहास वाचण्यासाठी पण मला हे पुस्तक दिलं. नुसतं वाचन नाही, तो वाचन आत्मसात करून कार्यान्वित करणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून आज जी काय तुम्ही निवेदनं दिलेली आहेत त्याचा पाठपुरावा मी स्वतःच करेन. तुम्ही एखादा कोणातरी फोन नंबर द्या, रेळेकर तुमचा द्या. मी आत्ताच इथे येण्यापूर्वी आमचे जिल्हाध्यक्ष यांनी मला इथल्या तो रस्ता जो आहे आपला, त्या रस्त्याबद्दल संदर्भ सांगितला. योगायोगाने की चीफ इंजिनियर या विभागातल्या त्यांना मी आज बोलवलं होतं आणि ते निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की हा रस्ता करायला घ्या, याला लागल्यास जो फंड लागेल तो माझ्या खासदार या वर्षाच्या खासदार फंडातून द्यावा आणि त्याचं काम करू. एक गोष्ट टेक्निकल आहे की या पत्र कसं असावं, टेक्निकल धार्मिक स्थळाकडे जाणारा किंवा काही असेल तर त्यावेळेला की थोडं धार्मिक शब्द न वापरता एक अमुकांची संस्था, परशुराम देवस्थानाच्या संस्थेकडे जाणारा थोडा टेक्निकल शब्द प्रयोग करू, तसं मला पत्र द्या आणि रस्ता लवकरात लवकर होईल. ही एक गोष्ट. दुसरं म्हणजे मी परशुराम देवांचं दर्शन घेतल्यानंतर राजकारणात जसं बोलू अनेक पद, मंत्रीपदे मिळत असताना भारत देशातल्या विविध धर्मस्थळांना पण मी भेटी दिली, परदेशातही काही ठिकाणी भेटी, पण तिथे त्या भेटीनंतर ती स्थळं मी जी पाहिली आणि आमचं स्थळ पाहिल्यानंतर बरंच काही करण्याजोगं आहे असंच मी म्हणेन. आणि त्यासाठी मी पाहिलं आणि त्या दृष्टीने पावलं उचलायचा मी प्रयत्न करेन. तुमची साथ मला राहील असं मी समजतो. पण तुमचा जो विश्वास भागवत साहेब आहे ना, त्याला एक टक्काही तडा लागू देणार नाही, एवढंच आजच्या प्रसंगी मी या ठिकाणी सांगतो. आणि जे काय अपेक्षा आहे त्याची पूर्तता नक्की मी करीन. माझ्यासोबत आपल्या सर्वांना ऋषी परशुराम देव यांनी आपल्या सर्वांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो अशी आज प्रार्थना करतो. मी इथे आल्यानंतर आपण सर्व मान्यवरांनी, ट्रस्टींनी माझं स्वागत केलं, मान सन्मान आदर सगळंच आपण दिलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी अतिशय ऋणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.